आमची जुनी शाळा. आयते शर्ट ते बी ढगळ, चड्डीला आमच्या मागून ठिगळ, त्यावर करतो तांब्याने प्रेस, तयार आमचा शाळेचा ड्रेस. खताची पिशवी स्कूल बॅग, ओढ्याचं पाणी वॉटर बॅग, धोतराचं फडकं आमचं टिफिन, खिशात ठेवून करतो इन. करदोडा आमचा असे बेल्ट, लाकडाची चावी होईल का फेल. मिरचीचा ठेचा, लोणच्याचा खार, हाच आमचा पोषण आहार. रानातल्या रानपेवा भारी मौज, अनवाणी पाया आमचे शूज, काट्यांचं रुतणं दगडांची ठेच, कसा सोडवायचा हा सारा पेच. मुसळधार पाऊस, पाण्याचा कडेलोट, पोत्याचा गोंगाट आमचा रेनकोट. जुन्या पुस्तकांची अर्धी किंमत, शिवलेल्या वह्यांची वेगळीच गंमत. पेन मागता कांडी मिळायची, गाईड मागायची भीती वाटायची. केस कापण्याची एकच शक्कल, गप्प बसायचे होईपर्यंत टक्कल. ज्यांनी अशी शाळा शिकली त्या सर्वांना समर्पित.